प्रत्येकाला जे मांडायचं मांडू शकतो, न्याय मिळवायचा मिळू शकतो.
हां. बरोबर.
आज फक्त आपण सांगू तसं आमचं गाव खेडेगाव आहे, कोणाला समज येतं कोणाला नाही समज, आम्ही तिकडचे लोक होतो.
हं. हं. हं.
पण काही घटनामुळं वेगळ्या पद्धतीने चालतं, त्याच्यामुळे हे सर्व तक्रारी आहे.
मला साहेब एक उत्तर तुमच्याकडून पाहिजे. हे केंद्र सुरू करण्यासाठी तुम्ही कधी परमिशन दिलेली त्यांना?
नाही नाही, आम्ही काही दिलेच नाही.
बरोबर.
हो.
म्हणजे आपल्या पेसा ग्रामपंचायतचा ठराव न घेता त्यांनी जर चालवत असेल तर ते अनि अधिकृत आहे का? नाही ना. मग ते अनधिकृत आहे, त्याला नोटीस देण्यासाठी ठराव घ्यायची गरज काय? तुम्हाला कधी ठराव घ्यावा लागला असं माहिती आहे का, की बाबा ग्रामपंचायतच्या ठरावाने त्यांना परमिशन दिली असती, गृह विभागाने त्यांना परमिशन दिली असती, महसूल विभागाने त्यांना परमिशन दिली असती, तर तुम्ही ठराव घेतला असता.
ऐ ऐका ना, मध्ये पण आपलं झालं बोलणं, समजलं का नाही?
हो. हां. हो हो हो
मध्ये बोलणं झालं चांगल्या पद्धतीने आपला, हां.
हो, एकदम चांगलं झालं. हो.
आणि ते वेळेस मी तुम्हाला बोललो पण हो, एक पत्र द्या आणि पत्रानुसार आपण तुम्ही काय दिले नाही, आमच्या गावकऱ्यांच्या इकडचं पण काय दिलं नाही, फक्त तोंडी बोलणं झालं, ग्रामपंचायतीमध्ये विषय आला.
हो, पत्र द्या सांगितलं तुम्ही तुम्हाला. हो. हं. हां.
हा अनेक वर्षापासून विषय आहे.
बरोबर. पण हा संवेदनशील विषय साहेब, तुम्ही स्वतःहून उलट पुढाकार की हां तुम्हाला गावाला नाही पाहिजे का, अरे घ्या रे ठराव. साहेब तुमचा पुढाकार पाहिजे, तुम्ही आपल्या समाजाच्या आहात, तुम्ही लीडर आहात.
आमच्याकडं साहेब तुम्ही सांगता, आमच्याकडे भरपूर तक्रारी झाल्या हे संदर्भात.
हो.
लोक ट्रक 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 भरून आले यांच्या संदर्भात.
हं.
आमचे जामशेत आणि गंजाड बरेचशा यांच्यात मारामारी काही वेगवेगळ्या प्रकारे झालं.
हं. हं.
हा विषय संदर्भात आमच्या गोरवाडीच्या यांना बोला पंधरा वीस वर्ष झाले, जे तुम्ही आता जाऊन आले ना तिथलाच विषय.
हो, म्हणूनच साहेब जे आजपर्यंत ज्यांनी केलं नव्हतं ना ते तुम्ही करा. गाववाले तुमच्यासोबत आहेत. तुम्ही एक चांगलं काम केलं म्हणून तुमचा एक आदर्श सगळ्या ठिकाणी होईल. आणि तुम्हाला मी हा जे पत्र देतोय या पत्रात पूर्ण स्पष्ट लिहिलेलं आहे की पेसा ग्रामपंचायतच्या कलम चार आणि चारचं ब ह्याच्यामध्ये इतर कुठल्याही धर्माला पंथाला पेसा ग्रामपंचायतीमध्ये मान्यता नाही. तुम्हाला कायदेशीर मी कलम सहित दिलेला आहे. तुम्ही लवकरात लवकर त्यांना नोटीस पाठवून त्यांना ते बंद करण्याचा आदेश द्यावा ही अपेक्षा तुमच्याकडून. हे जावेद त्यांना
बघा, पेशामधून आपल्यासाठी जागा सोडलेल्या आहे, समजलं का नाही?
हो.
जे नियम असं आहे त्यानुसार आपण आपण लढू शकतो आणि न्याय मिळवू शकतो, समजलं का नाही?
हं. हो. हो.
हो, हे पद्धतीने आपण सांगू तसं सर्व गावकरी आहे आणि आम्ही
कारण की त्यांनी ठरावच नाही ना. मी कुठल्या बेसवर सांगतो माहिती आहे तुम्हाला, ते चालू करायला त्यांनी तुमची परमिशन नाही
हो.
त्याच्याकडे ठराव होता, त्यांनी ठरावाची कॉपी दाखवली बघा दोन हजार एकवीसला.
घेतली. हां, दोन हजार एकवीसला त्यांनी ठरावाची कॉपी घेतली.
ठरावाची कॉपी दाखवली त्यांनी, तुमच्या ग्रामपंचायत लेटर आहे, मग ते कुठून आला त्याच्याकडे?
एकाकडे एकाकडे
दोन हजार एकवीसला कोणाची बॉडी होती? एकवीस
त्यांनी दाखवलं ना सगळं, बघितलं त्यांनी, पोलीस वर्ग त्यांनी दाखवलं, त्यांनी ठरावाची कॉपी आहे, म्हणजे त्यांनी.
हा, एकवीस ती दाखवली ना. एकवीस ची बॉडी कोणाकडे असेल? कोण कोण होतं? एकवीस, दोन हजार एकवीस सरपंच ना ग्रामसेवक कोण होता?
एकवीसला कोण होतं? एकवीसला कोण वेगळे होते का?
तुम्ही होते काय?
नाही दादा नाही.
नाही ना. मग दोन हजार
ते तुमच्या आधी कोण होते?
दोन हजार एकवीसला कोण होते जरा बघा तुम्ही.
त्यांनी त्यांना ठराव दिलेला आहे, त्या ठरावाच्या बेसवर चालू येतो.
हं?
हो
ती होते काय दोन हजार एकवीसला?
हा.
हा. साहेबाजी वसंत साहेबाजी गायकवाड.
ऐका ना, हां, दोन हजार ठरावचं जे आहे त्याची कॉपी तुम्ही यांच्याकडून घ्या, एक कायदेशीर हे देऊन पत्र. आणि तेव्हा जे सरपंच असतील आणि जे ग्रामसेवक असतील, पेसा कुठल्या कायद्यानुसार त्यांनी दिले ना ते त्यानुसार आपण त्याच्यावर कारवाई करायला लावू.
हम्म. हम्म.
कारण की हे साहेब कसं आहे, पेसा ग्रामपंचायतचा जो कायदा आहे ना त्याचं उल्लंघन आहे.
हम्म.
ग्रामसभेचा उल्लंघन असल्यामुळे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होते आणि ते आम्ही कारवाई आपण त्यांना करायला लावू त्यांच्यावरती. तर तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे साहेब लवकरात लवकर.
त्यांच्या नाव द्यायचं सरपंच आणि ग्रामसेवक.
हां, ग्रामसेवक ऑब्लिक सरपंच दोघं.
हां. हॅलो. हॅलो.
शासकीय अधिकारी ग्रामसेवक आहे ना,
हॅलो. निघतो निघतो इकडनं.
आणि ग्रामपंचायतचं नाव टाका.
निघतो दोन तीन मिनिट. हम्म? नाही, दहा पंधरा मिनिटं लागतील, जास्त नाही. कुठे येऊ?